दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
जागतिक स्तरावर प्रसिद्ध असलेले थंड हवेचे ठिकाण माथेरानमध्ये इको पॉइंट प्रसिद्ध आहे. या ठिकाणी एक हृदयद्रावक घटना घडली आहे. अन्नाच्या शोधात भटकंती करत असलेला एक श्वान हा खोल दरीच्या दिशेने गेला आणि इको पॉइंट जवळ पाय घसरून तो खोल दरीच्या कडेलगत अडकला. तो ना वर येऊ शकत होता ना खाली उतरू शकत होता. पावसात भिजत, थंडी आणि भुकेनं त्रस्त झालेला तो श्वान 2 दिवस तिथेच थरथरत उभा होता. याबाबतची माहिती काही स्थानिक नागरिकांनी सोशल मीडियावर शेअर केली. ही बाब सह्याद्री रेस्क्यू टीमच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ मदतीसाठी पुढाकार घेतला. रेस्क्यू टीमचे सदस्य वैभव नाईक, उमेश मोरे, सुनील ढोळे आणि चेतन कळंबे यांनी हवामानाची आणि खोल दरीची तमा न बाळगता आणि स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता श्वानाच्या बचावासाठी त्या ठिकाणी गेले. त्यांनी काळजीपूर्वक प्रयत्न केला. भीतीने थरथरत असलेल्या श्वानाला सुरक्षितपणे बाहेर काढले आणि त्याला नवे जीवन दिले. ही केवळ एक रेस्क्यू मोहीम नव्हती, तर माणुसकीचं जिवंत उदाहरणच ठरलं. या धाडसी आणि दयाळू कामगिरीसाठी स्थानिक नागरिक आणि प्राणीप्रेमींनी सह्याद्री रेस्क्यू टीमचं भरभरून कौतुक केलंय. या घटनेतून माणुसकी अजूनही जिवंत आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. lokshakti लाईव्हसाठी आनंद सकपाळ, नेरळ.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.